शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अखंड महाराष्ट्राची एक इच्छा होती की भुंगा आणि मथुर ही गाडी व्हावा आणि आज झाली आणि आज आपला मथुरचा गुलाल झालाय, काय सांगा?
आमची मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांच्यासोबत मैत्रीपूर्ण शर्यत झाली. प्रेक्षकांना खूप दिवसापासून बघायची होती भुंगा आणि मथुरची लढत. आज सर्व प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केली आणि मथुरने अर्ध्या एक चकड्यामध्ये गुलाल मिळवला. खूप आनंद झाला आज.
भरपूर दिवस या शर्यतीची चर्चा होती ना, कुठं ना कुठं राहुल दादाची त्या दिवशी बाईट आली की लवकरच एक मैत्रीपूर्ण गाडी बघायला भेटेल आणि ती आज झाली.
हो, 100% जे दादा बोलतोय ते आम्ही करूनच दाखवतो.
आणि आजच्या नियोजनाविषयी सांग ना, आज पहिऱ्यामध्ये आपला घोटगावचा सर्जा पुन्हा एकदा दिसला.
आजचं नियोजन म्हणजे आजचं नियोजन आमचं सकाळी 9 वाजता नियोजन झाला. गाडी इथे पलवायची नियोजन आम्ही कॅन्सल केला होता. सकाळी जगदीश दादाचा कॉल आला का असा असा विषय आहे, पाटगावला मैदान आहे, जायचं का? त्यांना मग दादाला कॉल केला आणि नियोजन केलं आणि इथं घेऊन आलो.
एक सांगू का, आज या शर्यतीला खूप वेळ झाला पण जेवढी पण प्रेक्षक होते ना तेवढी मथुरची शर्यत बघण्यासाठी थांबलेली.
हो, भरपूर बैल पण काही लोकांनी टेम्पोमध्ये भरले होते आणि पूर्ण रस्त्याला लावले होते. सर्व प्रेक्षकांची इच्छा होती काही गाडी बघायची आहे म्हणून सर्व लोकांचा प्रेम आणि आशीर्वाद आहे, त्याच मुळे आज इथपर्यंत आम्ही पोहोचलो आहे.
गाडीवर ड्रायव्हर सांग ना विशेष.
आजच्या गाडीवर ड्रायव्हर होता अखिल ड्रायव्हर तामकडा. काही विषयच नाही, त्यांचे जेवढं कौतुक करू तेवढं कमीच आहे. घाटावर पण त्याच जोशामध्ये पळवतात आणि मुंबईमध्ये पण त्याच जोशामध्ये पळवतात.
सुट्टी कोणी केली आज?
सुट्टी केली आज केशव दादा होता, आमचा नेहमीचा सुट्टी मेकर असतो दिनेश दुधकर भाल. आज केशव दादांनी सोडला, एकदम फास्ट बैल सोडला.
आणि जसं आता प्रेक्षकांना इथं एक बघायची होती शर्यत, प्रेक्षकांसाठी काय सांगशील?
प्रेक्षकांची जे पण इच्छा होती ती पूर्ण केली आणि आता लवकरच मिलिंद शेठचा भुंगा आणि मथुर पालताना दिसेल.
कारण मिलिंद शेटनी ना एक दोन वेळा सांगितलं पहिले आमची गाडी होऊ द्या, त्याच्यानंतर पैरा, तर कधी बघायला भेटेल मग ही गाडी?
खरं म्हणजे पिसारोच्या मैदानातच भुंगा आणि मथुर पळणार होता, पण भुंगा आजारी असल्यामुळे तेव्हा आमची गाडी पळाली नाही. त्याच्यानंतर आज पण पळणार होता, पण आज त्यांचं नियोजन झालं होतं, आमचं नियोजन काय नव्हतं म्हणून आज नाही पळाली. आज आमची प्रेक्षणीय लढत झाली आणि मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
पण भुंगा पण खूप स्पीडनी पळतोय.
हो, महाराष्ट्रामध्ये डाव्या साईड पब्लिकचा वन मॅन शो भुंगा आहे हल्लीच्या पोझिशनला.
आणि मिलिंद शेटबद्दल काय सांगशील?
मिलिंद शेठ दोस्ती या दुनियातील राजा माणूस आहे. शर्यत आमची मैत्रीपूर्ण झाली आणि सुंदर अशी लढत झाली आणि त्याच्यामध्ये मथुरने विजय प्राप्त केला. आमचा खूप खूप आनंद झाला.
राहुल दादा नाही दिसला आज पण मैदानामध्ये.
दादा नाही, दादा असते तर अजून जल्लोष बघायला भेटला असता. दादाची कमी आम्हाला मैदानामध्ये भासतेच, कारण की जेव्हा पण दादा असतो तेव्हा आम्हाला काय म्हणजे कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नसतो. झुपण्यापासून बाकी दुसऱ्या काही गोष्टी असतील त्याच्या, दादा असल्यानंतर खूप काही फरक पडतो मैदानामध्ये.
सर्जाविषयी बोल ना थोडासा, सर्जा काय कसं पळतोय?
सर्जाने आदत वयामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलंय आणि खूप सुंदर असा स्पीड आहे आतनं.
आणि असंच पलत राहावं त्याने पण पुढे.
आटील ड्रायव्हरने गाडी दोन वेळा की तीन वेळा पळवली या सीझनला?
आटील ड्रायव्हरने या सीझनला 5-6 वेळा गाडी पळवली आहे. आपल्या घाटावर पण गेल्यानंतर जसं आपण नियोजन केलं तर आटील ड्रायव्हर असतो आमचा नेहमीचा आणि मुंबईमध्ये पण आटील ड्रायव्हरच असतो जास्तीत जास्त, किंवा बाबू, दिनेश असे आमचे 3-4 ड्रायव्हर आहेत. जो अवेलेबल असेल तो बसवतो आम्ही.
मित्रांनो, सर्वांनी मिळून शुभमसाठी एकदा टाळ्या होऊ द्या, कारण आजच्या नियोजनाचा खरा शुभमनी खेळ दाखवलाय आणि त्यांनी मथुरला पुन्हा एकदा गुलाला ठेवलाय. चालेल, धन्यवाद तुझा, जे पण काही थोडीशी माहिती दिली. आज मथुरचे जे समर्थक आहेत नक्कीच त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुला पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Bus.